गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री गरुड पुराण अध्याय 7वा, बब्रुवाहनाने केलेले प्रेत संस्कार. सूत पुढे म्हणतात की ऋषी हो, ते वर्णन ऐकून गरुड पिंपळाच्या पानाप्रमाणे लटलट कापू लागला. मग माणसांच्या माहितीकरता म्हणून त्याने पुन्हा विचारले की हे भगवंता, जर समजून उमजून अगर चुकून माकून पापे हातून घडलीच तर मग यमयातना भोगाव्या लागू नयेत यासाठी कोणते उपाय आहेत? असले तर ते मला सांगा. संसार समुद्रात पोहणाऱ्या चंचल चित्ताच्या व बुद्धिहीन आणि विषयाअधीन जीवात्म्यांच्या उद्धारासाठी हे माधवा, पुराण संमत असा काही उपाय सांगा की जेणेकरून माणसाला सद्गती लाभेल. त्यावर भगवंत म्हणतात की गरुडा, खरोखरच तू मानवांच्या हिताचा उत्तम प्रश्न केला आहेस. आता मी जे सांगतो ते लक्षपूर्वक ऐक. मी या अगोदर सांगितले की पापी असून निपुत्रिक माणसाची होणारी अधोगती कशी होते, पण जो पुत्रवान व धार्मिक असतो अशा माणसाला कधीही अधोगतीला जावे लागत नाही. जर काही पूर्वकर्मांच्या प्रभावाने पुत्र होत नसेल तर मग दैवी उपायांची मदत घेऊन पुत्र प्राप्त करावा. बुद्धिमान मनुष्याने त्यासाठी हरिवंश पुराणाचा सप्ताह करावा, शतचंडी हवन करावे, अगर भक्तीने शिवाची उपासना करावी. पुम नावाच्या नरकवासापासून वाचवतो म्हणून त्याला पुत्र असे नाव विधात्याने दिले आहे. धार्मिक असा एक पुत्र सर्व वंशाला उद्धारून नेतो. वेद असे सांगतात की पुत्रामुळे तीनही लोक जिंकता येतात. पुत्राचे श्रेष्ठ महात्म्य सर्वत्र वर्णन केले आहे. पुत्रमुख पाहून मनुष्य पितरांच्या ऋणातून मुक्त होतो. मुलाच्या अर्थात नातवाच्या स्पर्शाने माणूस तीन ऋणांपासून मुक्त होतो. ते ऋण म्हणजे देवऋण, पितृऋण आणि ऋषीऋण. पुत्र, नातू आणि पंतू यांच्यामुळे तर सर्व लोक ओलांडून देवलोकाची प्राप्ती होते. ब्रह्मविवाह करून त्या स्त्रीपासून जन्मलेला पुत्र स्वर्ग प्राप्त करून देतो, परंतु विवाह बाह्य संबंधातून जन्मलेला पुत्र अगर मानलेला पुत्र असेल तर नरक प्राप्ती होते. असे जाणून हे पक्षी श्रेष्ठा, कधीही नीचकुलीन कन्या स्वीकारू नये. गरुडा, सवर्ण स्त्री व पुरुष यांच्यापासून जन्मलेल्या पुत्रांनी केलेल्या श्राद्धदानांमुळे पितर स्वर्गलोकी जातात. अरे, परक्या व्यक्तीने केलेल्या श्राद्धामुळे एक प्रेतात्मा स्वर्गात गेला होता, मग औरस पुत्राने केलेल्या श्राद्ध वगैरेमुळे स्वर्ग प्राप्त होतो, हे वेगळे सांगावयास हवे काय?
तर ती गोष्ट ऐक. ही घटना फार जुनी पुराणकालीन आहे, परंतु तिच्यावरून उत्तरक्रियेच्या म्हणजेच और्ध्वदेहिक दानविधीचे महत्त्व किती श्रेष्ठ आहे ते कळेल. गरुडा, पूर्वी त्रेतायुगात एक बब्रुवाहन नावाचा राजा होता. त्याची राजधानी महोदयपूर नावाची असून तो महापराक्रमी आणि धार्मिक वृत्तीचा होता. तो वैभवसंपन्न, दानशूर, यज्ञ करणारा, ब्राह्मण भक्त, सत्पुरुषांची सेवा करणारा, सदाचारी, चारित्र्यवान व दयाळू होता. तो क्षत्रिय धर्म पाळून प्रजेचे पालन स्वतःच्या पुत्रांप्रमाणे करी, पण गुन्हेगारांना शिक्षाही करीत असे. तर एकदा तो महाबाहू सैनिकांसह शिकार करावी म्हणून एका वृक्षांनी भरलेल्या निबिड अरण्यात गेला. तिथे अनेक पक्ष्यांचा किलबिलाट चाललेला असून पुष्कळ जनावरे स्वैर फिरत होती. अचानक राजाची दृष्टी एका दूरवरच्या काळविटावर गेली. तेव्हा राजाने एक तीक्ष्ण बाण त्याच्यावर मारला. त्याने जखमी होऊन तो काळवीट धावत रानात दिसेनासा झाला. राजाने रक्ताच्या डागांवरून, खुणांवरून त्याचा पाठलाग केला, पण तो वाट चुकून दुसऱ्याच अरण्यात जाऊन पोहोचला. तिथे तहानेने व भुकेने घशाला कोरड पडली असून थकलेल्या राजाने एका सरोवराजवळ जाऊन घोड्यासह आंघोळ केली. सरोवरातील निर्मळ पाणी पिऊन राजा बब्रुवाहन ताजा तवाना होऊन पाण्याबाहेर आला. तळ्याजवळच एक भला थोरला असा डेरेदार वड त्याला दिसला. वडाचे झाड, त्यावर पक्षी चिवचिवाट करीत होते. तो वटवृक्ष त्या जंगलाचा ध्वज होता. त्याच्या मुळाशी तो राजा अंमळ टेकून बसला. तिथे त्याने समोर एक प्रेतात्मा उभा राहिलेला पाहिला. तहान भुकेने व्याकुळ, अस्ताव्यस्त केसांचा, मलिन, कळकट, बेढब व हाडांचा जणू सापळा असा भयानक तो प्रेतात्मा होता. त्या विक्राळ प्रेताला पाहताच राजाला नवल वाटले आणि तशा निर्मनुष्य अरण्यात राजाला पाहून ते प्रेतसुद्धा आश्चर्यचकित झाले. मग गरुडा, ते प्रेत उत्सुकता वाटल्यामुळे राजा समोर आले आणि त्याला विचारू लागले की, हे महाबाहू राजा, तुझ्या भेटीमुळे माझी प्रेतवृत्ती नाहीशी झाली आहे. मला सद्गतीची आशा उत्पन्न झाली आहे. मी खरोखरच धन्य झालो आहे. त्यावर राजाने प्रश्न केला, हे काळ्या रंगाच्या क्रूर चेहऱ्याच्या भयानक दिसणाऱ्या प्रेता, हे असे अमंगल स्वरूप तुला कोणत्या कर्मापोटी मिळाले? महाराज, तुम्ही प्रेतावस्थेचे कारण सविस्तर सांगा व त्याचबरोबर हेही सांगा की पूर्वी तुम्ही कोण होता आणि काय केले म्हणजे ही तुमची अवस्था दूर होईल. तेव्हा ते प्रेत सांगू लागले, हे राजेंद्रा, मी आरंभापासून सर्व वृत्तांत सविस्तर सांगतो, तो ऐकून घ्या आणि मजवर कृपा करा.
विदिशा नावाचे एक धनधान्याने समृद्ध असे नगर आहे. तिथे अनेक प्रकारचे नागरिक राहतात व अनेक नवरत्न तिथे आहेत. राजमंदिरे, मोठ्या धनवंतांच्या हवेल्यांची त्या नगरात शोभा दिसते. नाना धर्माचे लोक तिथे राहतात. माझे वास्तव्य त्या नगरात होते व मी सुद्धा देवभक्तच होतो. तुम्ही लक्षात ठेवा की माझे नाव सुदेव आहे. मी धर्मानुसार देवकार्य आणि पितृकार्य करीत असे. ब्राह्मणांना वेळोवेळी दान अर्पण करीत होतो. तसेच दीन अंध दरिद्र लोकांना पुष्कळ वेळा अन्नदान करीत होतो. पण हे राजा, माझ्या दुर्दैवाने ते सर्व सत्कर्म निष्फळ झाले. आता असे होण्यामागचे कारण कोणते होते तेही मी तुला सांगतो. मला संतती झाली नाही, माझे कुणी बांधव नाहीत की कुणी जिवलग असा मित्र देखील नाही की त्यापैकी कुणीतरी माझी मरणानंतर उत्तरक्रिया केली असती. अहो महाराज, ज्याची मृत्यूपश्चात 16 मासिक श्राद्धे होत नसतात त्याची नंतर शेकडो वर्ष श्राद्धे केली तरी त्याचा प्रेतभाव कायम राहतो. तेव्हा राजा, तू माझे उत्तर कार्य करून माझा उद्धार कर, कारण राजा हा सर्व वर्णांच्या प्रजेचा बंधू असतो. तर त्या नात्यापोटी तू मला तार. मी तुला एक बहुमोल मणी त्यासाठी देतो. त्यामुळे माझी प्रेतयोनीतून सुटका होईल व माझी सद्गती मला प्राप्त होईल. हे वीरा, जर तुला माझे भले करावयाचे असेल तर माझ्यासाठी एवढे कर, कारण भूक तहान वगैरे दुःखांमुळे ही प्रेतावस्था मला आता सहन होत नाही. उत्तम चविष्ट फळे या वनात भरपूर आहेत, तसेच स्वच्छ थंडगार पाणीही आहे, पण मी त्यांना स्पर्शसुद्धा करू शकत नाही. राजा, जर माझ्यासाठी नारायण बली नावाचा श्रेष्ठ विधी करून नंतर सर्व और्ध्वदेही कृत्ये वेदमंत्रासहित केली तर माझी प्रेतावस्थेतून निश्चित सुटका होईल, यात शंका नाही. वेदमंत्रांचा प्रभाव, तपस्साधना, दान, सर्वानुभूती दया, सच्छास्त्रांचे श्रवण, विष्णुपूजा, सत्पुरुषांचा सहवास या सर्वांचा परिणाम होऊन प्रेत योनी नष्ट होते असे माझे ऐकिवात आहे. त्यातील विष्णूची पूजा कशी केली म्हणजे प्रेतत्व नष्ट होते ते तुला सांगतो. न्यायमार्गाने मिळालेल्या पैशांमधून 32 मासे एवढ्या सोन्यापासून एक नारायणाची मूर्ती बनवून घ्यावी. तिला स्नान घालावे, त्यासाठी तीर्थोदक वापरावे. 2 पिवळी वस्त्रे नेसवावीत, सर्व अलंकार घालून ती सजवावी. एवढे करून पूजेला सुरुवात करावी. मूर्तीच्या पूर्वेकडे श्रीधर, दक्षिण दिशेला मधुसूदन, पश्चिमेला वामन व उत्तरेला गदाधर देव, मधोमध ब्रह्मदेव आणि महेश यांचे आवाहन करावे व षोडशोपचारे विधीने प्रत्येकाचे वेगवेगळे स्वतंत्र पूजन करावे. नंतर प्रदक्षिणा करून हवन करावे. तूप दूध दह्याने विश्वदेवांसाठी तर्पण करावे. एवढे झाल्यानंतर यजमानाने पुन्हा स्नान करावे व एकाग्रमनाने नारायण मूर्तीच्या समोर विधीनुसार और्ध्वदेहिक क्रिया करावी. राग व लोभ सोडून शास्त्रानुसार सर्व श्राद्धे करावीत आणि वृषोत्सर्ग वळू दान करावा. त्यानंतर ब्राह्मणांना 13 पदांचे दान, म्हणजे ते मी तुम्हाला पुढील अध्यायात 13व्या अध्यायात सांगणार आहे, ते करावे. शय्यादान करून प्रेतघटाचे दान द्यावे. श्रोते हो, गोपाल कृष्ण भगवान की जय. त्यावर राजा विचारता झाला की आता असे सांग की प्रेतघट कसा तयार करावा आणि कोणत्या विधीनुसार दान द्यावा. सर्व जनांच्या माहितीसाठी प्रेतमुक्ती करणारा विधी वर्णन कर. तेव्हा तो प्रेतात्मा सांगू लागला, महाराज, तुम्ही हा उत्तम प्रश्न विचारला आहे. आता ऐका, त्या विधीचे वर्णन करतो ज्यामुळे प्रेतभाव राहत नसतो. प्रेतघट नावाचे हे दान सर्व प्रकारे अशुभाचा नाश करणारे, तिन्ही लोकात दुर्लभ व दुर्गती टाळणारे आहे. प्रथम सोने तापवून त्याचा एक घडा बनवावा. त्यात ब्रह्मा, विष्णू व शिवासहित सर्व लोकपालांचे आवाहन करून तो दुधाने आणि तुपाने पूर्ण भरावा. मग भक्तिपूर्वक ब्राह्मणाला वंदन करून तो दान करावा. अन्य शेकडो प्रकारची दाने याची बरोबरी करू शकत नाहीत. या घटाच्या मध्यभागी विष्णू, तळाशी ब्रह्मदेव, कंठामध्ये शंकर व पूर्वेकडून ईशान्येपर्यंत 8 लोकपाल या सर्वांचे आवाहन करावे. नंतर सर्व उपचारांनी तो घडा पूजावा. नंतर तो त्यातील दूध व तूप यासह दान द्यावा. असे हे दान इतर दानांपेक्षा श्रेष्ठ असून मोठ्यात मोठे पाप नष्ट करते. या कारणासाठी प्रेतकळा निघून जाण्यासाठी हे दान श्रद्धापूर्वक करावे. श्रीहरी म्हणाले की काश्यपेया, असा त्या प्रेताचा व राजाचा संवाद चालला असताना राजाचे चतुरंग सैन्य राजाला शोधत तिथवर आले. त्यांची चाहूल लागताच राजाचा हाती महामणी देऊन व उद्धारासाठी विनवणी करून ते प्रेत दिसेनासे झाले. नंतर राजासुद्धा सेनेसह राजधानीत गेला. तिथे पोहोचल्यावर त्याने प्रेतासाठी क्रियाकर्म केले. यथासांग और्ध्वदेही कृत्ये जेव्हा पूर्ण झाली तेव्हा ते प्रेत त्या योनीतून मुक्त होऊन स्वर्गात गेले. परक्याने केलेल्या श्राद्धाने जर प्रेत सद्गतीला जाऊ शकते तर आपल्याच पुत्राकडून केलेल्या श्राद्धाने पिता उत्तम गतीला जाईल यात काय नवल. अशी ही पवित्र घटना जो सांगतो व जो ऐकतो ते दोघेही जरी पातकी असले तरी प्रेत योनीत जात नाहीत.